सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 26 जून 2025 गुरुवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील 20 जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तसेच मित्रांनो, सकाळच्या दरम्यानच आज राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तर जाणून घेऊयात आज रात्रीपर्यंत पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये आज येत्या काही तासात मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरात आणि कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस आज दुपारनंतर आणि रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासात मराठवाड्यात सुरू झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत बहुतांश भागांमध्ये यात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर संपूर्ण विदर्भात आज आणि उद्या 2 दिवस मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा एकंदरीत सर्वच विदर्भात आता पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर काहीसा जास्त राहणार आहे.
26 जून, 27 जून आणि 28 जून या 3 दिवसांच्या दरम्यान विदर्भातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.